गोढाळा येथे गणेश मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिर संपन्न. रेणापूर तालुक्यातील गोढाळा येथे परंपरेनुसार श्री संत गोविंदबुवा महाराज गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली. या गणेश मंडळाने लातूर जिल्ह्यामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती व महापूजा, सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन, दिवसभर रामकृष्ण हरी भजन व कीर्तनाचे आयोजन, रोज रात्री नऊ ते अकरा या वेळेत वेगवेगळ्या नामांकित महाराजांचे कीर्तन, यासोबतच अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले आहे. त्यामध्ये सर्व रोग निदान शिबिर व उपचार लातूर येथील प्रभावती हॉस्पिटलचे प्रसिद्ध नामांकित doctor Rajesh Enadle, doctor Harish Chavan, doctor Jaydeep Elgatte, doctor Krishna Jadhav, doctor Sandeep Shirsat, doctor Ajay Hipparkar आदी डॉक्टर मंडळींनी खूप परिश्रम घेतले. या शिबिरात दोनशेपेक्षा जास्त नागरिकांची तपासणी केली, तर काही नागरिकांनी जागेवरच उपचार घेतले. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.